धुळे सायबर पोलिसांची चमकदार कामगिरी, विविध राज्यांतून शोधून आणलेले 41 मोबाईल मूळ मालकांना केले सुपूर्द. धुळे शहर आणि परिसरातील नागरिकांचे हरवलेले, चोरी झालेले किंवा गहाळ झालेले तब्बल 41 मोबाईल परत मिळवून देण्यात धुळे सायबर पोलिसांना मोठे यश आले आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयातील मंथन हॉल येथे आयोजित एका विशेष कार्यक्रमात अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या हस्ते या मोबाईलचे मूळ मालकांना वितरण करण्यात आले. अनेक दिवसापासून हरवलेले आपले महागडे मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव होते. सायबर पोलीस ठाण्याकडे दाखल झालेल्या तक्रारींच्या आधारे पोलिसांनी विशेष मोहीम राबवली. केंद्र सरकारच्या Central Equipment Identity Registration Portal आणि अत्याधुनिक तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने या मोबाईलचा शोध घेण्यात आला. धुळे जिल्ह्यातून गहाळ झालेले हे मोबाईल गुजरात, कर्नाटक, तामिळनाडू, मध्य प्रदेश यांसारख्या विविध राज्यांत तसेच जळगाव, नंदुरबार, नाशिक, मुंबई, ठाणे या जिल्ह्यांमध्ये वापरले जात असल्याचे निदर्शनास आले. सायबर पोलिसांनी अत्यंत कौशल्याने या सर्व ठिकाणांहून हे 41 मोबाईल हस्तगत करून उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. सदरची यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिजित सोनवणे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक प्रतीक कोळी तसेच अंमलदार प्रसाद वाघ, राजेंद्र मोरे, अमोल पाटील, महेश मराठे, तुषार पोद्दार, विवेक बिलाडे, दिनेश श्रीराव, हेमंत बागले आणि चेतन सोनगिरे यांच्या पथकाने ही कामगिरी यशस्वीपणे पार पाडली. या कार्यक्रमावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे हे देखील उपस्थित होते. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक अभिजित सोनवणे, सायबर पोलीस स्टेशन धुळे. आपल्याला आज आनंदाचा दिवस आहे की आज धुळे शहरवासियांना जवळपास 41 मोबाईल जे हरवलेले होते ते आज माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर आणि माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे सरांच्या मार्गदर्शनाखाली धुळे शहरातील नागरिकांचे जे मोबाईल हरवले होते तसे 41 मोबाईल आज मंथन हॉलमध्ये वरिष्ठांच्या मार्फत वाटप करण्यात आलेले आहे. आज रोजी आम्हाला खूप आनंद होतो की आपली जी जीवापार आवडणारी वस्तू जी आहे ती मोबाईल हरवल्यानंतर आपल्याला तात्काळ आम्ही दिलेली आहे. तरी सायबर पोलीस स्टेशनकडनं आवाहन करण्यात येते की जर तुमच्यासोबत सायबर फसवणूक होत असेल तर आपण तात्काळ 1930शी संपर्क साधावा आणि आपली तक्रार नोंदवावी. आपल्यासाठी सदैव सेवेसी सायबर पोलीस स्टेशन धुळे.
सेवेसी आहेत आणि आम्ही आपल्याशी संपर्क साधून आपल्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
मोबाईल सापडून दिल्याबद्दल. हा मोबाईल 1.5-1.75 महिने अगोदर रथ होता आपल्या इथे, तर त्यावेळेस तो मिस्टरांचा आहे मोबाईल, त्यावेळेस तो मोबाईल गेलेला होता आणि सरांनी सापडून दिला. 1.5-1.75 महिने लागले पण सापडवला, त्याबद्दल धन्यवाद.
एक साल पहले हमारे भतीजे मतीन अहमद का मोबाइल गुम हो गया था. मोबाइल बहुत कीमती था और इन्होंने इसकी तकरार चालीसगांव रोड पुलिस स्टेशन को की थी. हमने आशा छोड़ दी थी, लेकिन चालीसगांव पुलिस स्टेशन ने फिर हमको साइबर पुलिस से ताल्लुक़ रखने के लिए कहा. हम उधर आए और धुलिया पुलिस ने चौकसी कर कर आज करीब करीब 40 से 50 मोबाइल को जो लोगों गुम हुए थे वो वापस लोगों को दिए. इसलिए हम धुलिया पुलिस का बहुत बहुत आभार मानते हैं. खुसूस तौर पर साइबर टीम के जो चीफ है सोनवणे साहब और उनकी पूरी टीम का हम आभार मानते हैं और बड़ी खुशी हुई कि ये इतने कीमती मोबाइल सभी लोगों को मिले हैं. इसके लिए मैं धुलिया पुलिस का धन्यवाद अदा करता हूँ.